मातीच्या वस्तू आणि मडके तयार करण्यासाठी ही शेतातून काढून ठेवलेली माती आहे. ही पावसाळ्याच्या आधीच काढली जाते, जेणेकरून पाऊस संपल्यानंतर काम सुरू करणं सोपं जाईल. कारण शेतामध्ये ओलावा असतो आणि माती घेऊन येणं तेव्हा कठीण जातं. पण जर आधीच काढून ठेवलेली असेल तर पाऊस संपल्याबरोबरच या मातीपासून विविध वस्तू म्हणजे मडकी, त्याच्यानंतर इतर भांडी तयार करण्याचं काम सुरू करता येईल. आणि ही आमची टीम आता या कामाला लागली आहे. या मातीमध्ये एक चिकणपणा असतो, तो घालवण्यासाठी या मातीत शेणाची राख किंवा पाचापाळीची राख टाकली जाते, जेणेकरून या मातीतील चिकटपणा निघून जाईल आणि यापासून मातीच्या विविध वस्तू तयार करणं सोपं जाईल. ही माती घराजवळ असलेल्या एका खड्ड्यामध्ये दोन दिवसासाठी भिजवली जाते. त्यानंतर या मातीतील खडे किंवा इतर काही अनावश्यक घटक वेगळे केले जातात. माती मऊ झाली की त्यापासून वस्तू तयार करणं अतिशय सोपं जातं.
व्हिडिओ तसे आधीचे
अरे यार, अशा पद्धतीने ही मडकी तयार करण्यात येतात. मडकी तयार झाल्यानंतर एका भट्टीमध्ये टाकून त्यांना भाजली जातात. भाजल्यानंतर आवश्यकतेनुसार त्यांना रंग चढवला जातो. या मडक्यांना लग्नकार्यामध्ये विशेष मागणी असते आणि म्हणून या उद्योगाला चालना मिळावी म्हणून आमच्या शाळेकडनं विशेष प्रयत्न असणार आहेत. फक्त मडकीच न बनवता मातीच्या विविध वस्तू तयार करण्याचा आमचा सर्वांचा मानस आहे आणि म्हणून स्थानिक उद्योगांना वाव देण्यासाठी या उद्योगाची आम्ही निवड केलेली आहे. फार वर्षापासून पारवली गावामध्ये मातीकाम व बुरुडकाम असे विविध उद्योग होते, परंतु कालांतराने हे उद्योग लोप पावले चाल जात आहेत आणि नव्याने या उद्योगांना चालना देण्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद.